वडगाव आनंद ग्रामपंचायत कार्यक्षेत्र असलेल्या Alefata परिसरात वडगाव आनंद परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग, प्लास्टिक कॅरीबॅग, ओला कचरा, सुका कचरा, बसस्थानक परिसरात पाटाजवळील मोकळ्या जागेत, पुलाजवळील बाजूच्या जागेत प्रचंड कचरा साचलाय. परिसरात दुर्गंधी निर्माण झाली असून यामुळे साथीचे आजार बळावले असून सरकारी खासगी रुग्णालयात रुग्ण मोठ्या प्रमाणावर उपचारासाठी दाखल झालेत. गटाराचे सुव्यवस्थित नियोजन नसल्याने काही ठिकाणी गटार प्रचंड तुंबलेले आहेत. महिलांनी रणरागिणी स्वरूपात विविध समस्यांचा पाढा सरपंच संतोष चौगुले व सदस्य प्रतिभा देवकर व वैशाली देवकर यांच्यासमोर वाचला. यामुळे चर्चेदरम्यान शाब्दिक गोंधळ उडाला. महिलांनी सरपंच व इतर ग्रामपंचायत सदस्यांना चांगलेच धारेवर धरले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाजचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांनी.
फाट्यावर पळत आहे. तेच ना, शोष खड्डा करायला झाले, त्याचे पैसे सुद्धा नाही पाठवले. शोष खड्डा करा तुम्ही.
ते शौच खड्ड्यासाठी विद्याताई त्या दोघ जण नवरा बायको एक फक्त एका दिवसाला का एक पाच आमच्या आळीत आले आणि आश्वासन दिले. पण त्याच्यावर
पैसे सुद्धा नाही म्हणजे पैसे देतो आम्ही पाठवून, पैसे सुद्धा नाही दिले आम्हाला. शोष.